उद्योग मंत्र्यासह पालकमंत्र्यांची कृष्णामाई महोत्सवाला भेट. डीपीडीसीमधून भरघोस निधी देण्याचे पालकमंत्र्यांचे आश्वासन. 7 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी दरम्यान सांगलीत उत्साहात धार्मिक वातावरण आणि सांगलीसह पंचक्रोशीत हजारो नागरिकांच्या उदंड प्रतिसाद कृष्णामाई महोत्सव पार पडत आहे. सोमवारी राज्याचे उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी या महोत्सवात भेट देऊन कृष्णामाईची आरती केली. यावेळी बोलताना ते म्हणाले, नदी ही त्या त्या भागासाठी जीवनदायिनी असते. कृष्णा नदीला तर पूर्वीपासून एक विशिष्ट असं धार्मिक अधिष्ठान प्राप्त झाले आहे. या नदीचे अनेक उपकार कृष्णा तीरावर राहणाऱ्या लाखो नागरिकांच्यावर आहेत. या उपकारामधून थोड्याफार प्रमाणात उतराई होण्यासाठी या महोत्सवाचं आयोजन करण्यामध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांचा सिंहाचा वाटा आहे, कारण त्यांनीच पुढाकार घेऊन महापालिका प्रशासन आणि गणपती पंचायतशी संवाद साधून या महोत्सवाची पुन्हा एकदा नव्याने स्वरूपात सुरुवात केल्याचे सांगत आहे. मंत्री उदय सामंत यांनी महेंद्र चांडाळे यांच्या कार्याचे कौतुक केले. दरम्यान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी या कृष्णामाई महोत्सवाला भेट देऊन चांगल्या नियोजनाबद्दल समाधान व्यक्त करत आहे. महेंद्र चांडाळे यांच्या कार्याचे कौतुक करून सदर महोत्सवासाठी डीपीडीसीमधून भरघोस निधी देण्याचे आश्वासन यावेळी केले. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.